जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुझ्या हातामध्ये पूर्वजांची राख मराठा, दिल्लीच्याही तख्ताला तुझा धाक मराठा, सांग फोडूनी डरकाळी जगाला, तू एक नव्हे तू एक मराठा, तू लाख मराठा. मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील गेल्या 3 दिवसांपासून मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीसाठी महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्राभर फिरतायत. त्यांचा पहिला दौरा हा हिंगोली जिल्ह्यामध्ये झाला. अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. मराठा समाजानं अत्यंत शांततेमध्ये लाखोंच्या वरती एकत्रित येऊन शांतता रॅली काढली. सरकारनं 13 जुलैला मनोज जरांगे यांना अल्टिमेटम दिला की आम्ही 13 जुलैपर्यंत सगळे सोयरेची अंमलबजावणी करू आणि सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ, अशा प्रकारचा शब्द दिलेला असतानाही ते शब्द सरकार पाळणार का हा मोठा प्रश्न असताना हिंगोली असेल, <clears throat> Parbhani असेल, <clears throat> Latur जिल्हा असेल, त्यासोबतच आज <clears throat> Dharashiv येथे अत्यंत शांततेमध्ये लाखोंचा जनसमुदाय एकत्रित येऊन अतिशय शांततेमध्ये मनोज जरांगे पाटील आपल्या रॅलीचं आयोजन करताना पाहायला मिळत आहेत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. उद्या म्हणजे 11 जुलै रोजी जरांगे पाटील बीड जिल्ह्यामध्ये रॅलीचं आयोजन करतायत. परंतु दुर्दैवानं बीड पोलीस अधीक्षकांनी बीडच्या मराठा आरक्षणाच्या जनजागृती रॅलीची परवानगी नाकारलेली आहे. आणि जरांगे पाटलांना याविषयी विचारलेलं असताना जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून बीडचे पोलीस अधीक्षक साहेबांनी बीडच्या मराठा आरक्षण रॅलीला परवानगी नाकारलेली आहे. तरी देखील जरांगे पाटलांनी सांगितलंय की ही परवानगी जरी नाकारली असली तरी मराठा समाज अत्यंत शांततेमध्ये एकत्रित येऊन ती रॅली पार पाडणार, अशा प्रकारचं अभिवचन जरांगे पाटलांनी दिलंय. मुद्दा हा राहिला की सरकारला जरांगे पाटलांची अडवणूक करायची आहे का, सरकारला मराठा समाजाच्या भावना समजून घ्यायच्या आहेत की नाहीत. म्हणजे जरांगे पाटील मुंबईला आंदोलन करायला गेले त्यावेळेस त्यांना शब्द दिला की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही सरसकट मराठ्यांना आरक्षण देऊ, तोही शब्द पाळला नाही. असे एक नाही दोन नाही असे अनेक शब्द दिले, परंतु मराठा समाजाचा सरकार घात करतंय अशा प्रकारच्या भावना आता आमच्या तयार झालेल्या आहेत. येत्या 13 तारीख ही सरकारला अल्टिमेटम असेल. यानंतर जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सरसकट मराठ्यांना मान्य असेल. पण तत्पूर्वी बीडमध्ये शांतता रॅलीसाठी परवानगी नाकारणारे छुपे पडद्याच्या पाठीमागे लपलेले कोण आहेत, तर जरांगे पाटलांनी सांगितलंय देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि धनंजय मुंडे पालकमंत्री म्हणून त्यांनी पोलीस अधीक्षकांना फोन केला आणि दुर्दैवानं बीडच्या रॅलीची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. परंतु पण मराठा खडा तो सरकार से बडा, अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगून टाकलं आहे की बीडची उद्याची म्हणजे 11 जुलैची मराठा जनजागृती आणि शांतता रॅली मोठ्या धीमाकात पार पडणार. आपणही बीडच्या या रॅलीमध्ये सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.